नमस्कार मंडळी, झाला बघा आता स्वयंपाक. काय आज वातावरण बी लय बेकार आहे. काय उठाय बी ना बसाय बी ना. 2-3 दिवस झालं शेवग्याची मापं घेऊन, पाईपलाईन नीट करून ते चालू आहे. सगळे आम्ही आजारीच पडलो तेवढ्या. शेवगा एक दिवसभर लावला आम्ही, घरच्या घरीच लावला. हे थोडं काम होतं त्यामुळं एक दोन बाई लावायला लागत होती, पण ती एक दोन बायका पण भेटल्या नाही त्या. आजकाल काय झालं आहे, सगळ्या बाया टेम्पोत कामाला जाते त्या, त्यामुळं एक बाया एक आणि दोन बाया भेटतच नाही काम करायला रोजगारी अशी. मग म्हणलं ह्यांना, म्हणलं बायांची वाट बघूस तर आपण लावूया घरच्या घरी. की ते म्हणलं थोडं एक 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 एकर लावला आहे शेवगा ना आम्ही. म्हणलं थोडा या लावूया आपण म्हणलं. लावला, मापं घेतली, लावला, आम्हीच लावला दोघा तिघांनी, आमच्या सासूनं, मी आणि ह्यांनी. ते हो ह्यांनी बी आजारी पडल्यात, झोपल्यात आहे, झोप लागली ह्यांची. ह्यांनी लय आजारी पडलं, मी पडले पण माझं काय मला एवढं काय वाटत नाही आजारी पडली आणि काय जरी झालं तरी. पण त्यांना लय सर्दीनं ही पॅक केलं. सर्दी आली का काहीच काम सुचत नाही. ते ताप हे कणकणी आलेलं वेगळं, पण सर्दीनं काय सुचत नाही. बघा हे गोळ्या घेऊन आले तर गोळ्या खाल्ल्या त्या पण काहीच फरक नाही. हो. काहीच फरक नाही. काल एक इंजेक्शन केलं, सलाईन लावली, पण काय फरक नाही त्यांना. मी आपल्या गोळ्या खाल्ल्या, झाली थोडी नीट. घरातली सगळी कामं करायला लागतात ना, त्याच्यामुळं गोळ्या खाल्ल्या का झाली नीट, पण त्यांना काय फरकच पडत नाही. ते लय असं वाकणीचं काम कधी केलंच नाही ना त्यांनी, त्याच्यामुळं त्यांना लय सर्दीनं आणि त्या तापात लय घायला आलेत. शेवगा आम्ही लावलाय, एक दिवस भिजू घातला, नाही 2 दिवस घातला भिजू, एक रात्र आणि एक दिवस भिजू घातला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळचा काढला आणि पोत्यात गुंडळून ठेवला आणि तिसऱ्या दिवशी लावून काढला आम्ही रानात. गाव काम काढायचं लय बेकार, ती रोजगारी लावलेलं फायद्याची पडते, त्यांच्या संग आपलं काय होईल ते केलेलं बरं. पण असं लय वाकणीच्या कामाला असं घरच्या घरी करून चालत नाही. आपण घरच्या घरी होतंय का नाही ह्या भ्यानं वडीनं आपण लावून काढलं, पण ते अंगलोट आलं, ते आम्ही तिघं पण आजारीच पडलो. उठाईना आणि बसाईना, वाकून लावल्यामुळं पायाचं गोळण हे लय दुखते ते आता. आता काल कसं बसं गेलं ते थोडं शरडाना मळ्यात आणायला, काल आणलं आणि टाकलं, म्हणजे काल नव्यात नवं एवढं काय वाटलं नाही, दुखत होतं पण चालाही येत होतं. पण आज लयच त्रास होत आहे, आज पाऊल देखील टाकू वाटत नाही एकट्याने लावले शेवगा वाकून लावल्यामुळं.
तर मळ्यात तर जायचं आहे, चालू तर वाटेना. आणि हे तर झोपल्यात, ह्यांनी नेलं असतं मला गाडीवर, ती बी झोपल्यात, ती काय उठाय तयार नाहीत. तर मळ्यात कवा जावं, लय वैताग येतोय. आता वाटतंय लावले असते बायका थांबून तरी, 2-3 दिल्या असत्या टेम्पोतल्या पण बायका, पण आम्ही पण लय फोर्स केला नाही. म्हणलं होईल घरच्या घरी, किती 3 तर लाईनी होते ह्याकडेच त्याकडेला. पण अंगा दुसरं खुरपणाचं हे आवरू शकतं आपल्या स्वतःला, खुरपू शकतो आपण, ते राहिलं तरी चालतं. पण शेवगा त्याच दिवशी सगळा टोचायचा होता, सगळा 5 वाजेचा 6 वाजेपर्यंत सगळा झाला टोचायचा. सकाळ 10 वाजता चालू केला, 6 वाजता संपला टोचायचा. लय बेकार अवस्था झाली आमची. काय झोपल्यात इथं. आता शर्टासनी गावात आणायचं, हिंडवाय न्यायचे तर मला चालू वाटेना, गावात आणायचं तरी बी मला चालू वाटेना. आता घरचंच बुसकाट आहे ते घालती, ज्वारीचं बुसकाट आहे. आणि मगच थोडंसं मोरगास केलेला आहे, ती पण खाते थोडं शर्ट, ती बी घालते. लय वैताग ग बाई, हातानं करून घेतला. काम तर बघा माझ्या मागं लय असतंय, मळ्यातलं शरडांचं. आता मळ्यात तर काम लय आलंय, मुलकाच काम आहे. आता बागत गवत आलंय, ती ती तर चालूच आहे खुरपायचं. परत मकला आता मका आली उगवून, मकला औषध घालायला लागतंय. हे मकाचं एक ताप वाढला याच, औषध घाला आणि हे करा आणि ते करा. पहिलं बरं होतं आपलं, खुरपायचं टाकली का खुरपायचं जायचं डायरेक्ट. हे आता त्याला औषध घालायचं, परत खुरपायचं, ती ज्यातनं मोकळी होस तर अजून शेवगा खुरपा येईल, ते अजून शेवगा खुरपायचा. आणि ब्लाऊज तर बघा मुलका झाले शिवायला मला, ते ब्लाऊज नाही शिवाव तर गिराईक परत रागाला येतं आहे. आपलं नेहमीचं गिराईक असतंय, ती येतं आहे शिवायला. दुसरीकडे पाठवायचं तर आमच्या इथनं लांब आहे ना, म्हणजे असं बाहेर शिवायला लागतं जाऊन. मग जवळच्या जवळ आहे त्यामुळं टाकते ते आपल्याकडे शिवायला. नाही शिवून द्यावा वेळेत तर परत मग त्यांना पण गरज आहे आणि मला पण गरज आहे. असं नाही की त्यांना मलाच गरज आहे किंवा त्यांनालाच गरज, मला पण गरज आहे ना शिवायची. आपण शिकलोय म्हणल्यावर काय तर झालं पाहिजे ना.
त्यासाठी तर ब्लाऊज तर लय आलेत शिवायला. आणि मेन म्हणजे कामातच ब्लाऊज आलेत लय शिवाय. एवढं उन्हाळाभर होते, उन्हाळ्यात एवढं काय नव्हतं ब्लाऊज शिवायला, आपलं असायचं पण तेवढंच. हे आता कसं झालं, एका एका ह्यांचं चार चार आणि पाच पाच ब्लाऊज शिवायला आलेत. ते ब्लाऊज शिवाय पण टाईम नाही मला, पण तेवढ्यातनं बी मी शिवते. पण रात्रीचं शिवायला एखादा होतो, पण लाईटीवर राहते. लाईट असली म्हणजे मग एक ब्लाऊज पूर्ण शिवून जातो. नसलं का मग दिवसा शिवायला लागतं. आणि दिवसा मळ्यातली कामं आणि रात्रीचं स्वयंपाक हे करून एक ब्लाऊज शिवून निघतो आपला तेवढ्या टायमात. पण त्याला लाईट नसते आणि पायावर शिवायचं म्हणल्यावर पाय इळभर काम करून इळभर उभा राहून हे पाय दुखतात. आणि परत ना अजून ह्या मिशनीला धड खोडखोड करत बसलं का लईच पाय दुखतात. कामाचंही काय वाटत नाही, फक्त लाईट ही असली म्हणजे आपलं शिवून काढतंय माणूस. एक एक तिथं दोन शिवायच होत्यात. काम काय काम केले आपण काय झिजत नाही, पण ती लाईट असल्यावर शिवणं होतंय. काही महाग ब्लाऊज सगळं कट करून ठेवल्यात मी. कट एकदमच करते, काम नसलं गाव कट करून ठेवते एकदमच. कट करून पिशवी एवढी पिशवी गच्च भरून कट करून ठेवल्या तर अजून आहे तर चांगलं 7-8-10 पीस ती अजून कट करायचं आहेत. कट करून ठेवल्यावर किती जर कटाळा आला तर एक तरी आपला आयता कट केला आहे म्हणल्यावर शिवून काढतं माणूस, म्हणून कट करून एकदमच ठेवते. परत ना जसा वेळ मिळेल तसं शिवत राहते ब्लाऊज. शेतीतलं आपलं कसं 6 महिन्यातनं पैसे येणार किंवा 4 महिन्यातनं येणार, तसं ह्याचं नाही ना, ह्याचं आपलं तेवढंच घर खर्चालाही येतात आपलं पैसे, तेवढंच इकडं तिकडं मदत होते आपल्या संसाराला, म्हणून शिवते ब्लाऊज. तसं हे ही शिवच देत नाही तर ह्यांना पाय ही दुखला का म्हणतात कशाला शिवत बसती, ही पाय खोडत बसती. पण त्यांना काय या गड्या माणसाला काय आपण का प्रत्येक गोष्टीला मागतोय का पैसे. असं आपल्याकडं हे जर पैसे असलं म्हणजे आपण काय घेऊ शकतो हे, किंवा त्यांना बी नसलं असलं देते ना मी, म्हणून शिवायचं. आणि ते बी वेळा दिलं तर मग परत आपल्याला गिऱ्हाईक येतं आहे ना, नाही वेळ केला का मग गिऱ्हाईक आपलं वळून जातं आहे दुसरीकडं, म्हणून शिवायचं आहे लवकर. अजून शर्टासनी मला गवत आणायचं जायचं आहे, डोकं दुखतं या, ताप येतो या जरा. शर्टाला आता मळ्यात जावं लागेल गवत आणायला.
आता गवात भरपूर आहे शेतात, पण नाही जायचं म्हटल्यावर पाय पाय चालूच दिनात माझं कसलं ते. त्याच्यामुळंच काय जावं बी वाटतंय, नको बी वाटतंय. गाडीवर गेल्यावर मग काढेल तरी पटकन, पण गाडीवर हे झोपले तर ह्यांना ताप आलाय. कोण न्यायचं गाडीवर मग मला? तर आता येते पुरी शाळेत ना, त्यांना अजून त्यांचा अजून मोठा ठेव करायला लागतो सारखा. चला, जातीच मळ्यात. इथं बसून तर काय करणार? एक गटोळ काढून आणलं गावात, म्हणजे शर्ट तरी दिवसभर वरडणार नाही. नाही त्यांना उपाशी ठेवून मग काय आपला उपयोग? जाती मळ्यात, गावात घेऊन येते, शर्डासनी टाकती. आजचा दिवस घरीच आराम करते. आराम केल्याशिवाय तर पाय दुखायचं. काल आरामच केला नाही, दुखत होतं पण तसंच जे अंगावर काढून आपलं दोन ब्लाऊज शिवलं काल. आज नाही, आता आज जाऊन गवात घेऊन येते, मसराशनी शर्डासनी टाकते, निवांत बसते. झोप तर मला लागतच नाही दुपारची. किती जर झोपायचं म्हटलं तर झोप लागत नाही मला दुपारची. आपलं येऊन बसती जराशी, तवर वाजते त्या 5-6, तवर डबल धाराचं टायमिंग मसरांचे ही. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.